मागील तीन दिवस झालेल्या जोरदार अतिवृष्टीमुळे नांदेड जिल्ह्यासह नायगाव मुखेड देगलूर तालुक्यात अक्षरशः पावसाने थैमान घातले आणि नदी नाले ओव्हरफ्लो झाले आहे नरसी मुखेड दरम्यान रातोळीच्या पुलावरून मन्यार नदीचे पाणी वाहत असल्यामुळे हा राज्य महामार्गाचा रस्ता मागील दोन दिवसांपासून बंद झाला आहे नांदेड नरसी देगलूर मार्गे हैदराबादला जाणाऱ्या राज्य महामार्गाचा रास्ता देखील गत दोन दिवसांपासून पूर्णतः बंद पडलाय दरम्यान मन्याड नदीचे बॅकवॉटर सकाळी अटकळी रोडवरून वाहत असल्यामुळे हा रस्ता देखील पूर्णतः बंद होता मागील दोन दिवसांपासून नरसीच्या बस स्थानकामध्ये पोहरादेवी पुसद नांदेड नरसी देगलूर मार्गे कर्नाटका बिदर चिंचोली जाणाऱ्या बस देखील सर्व लांब पल्ल्याच्या बस येथूनच थांबून असल्याचं पाहायला मिळालंय शनिवारी सकाळी देखील हे दोनही मुख्य रस्ते बंदच होते मात्र आज शनिवारी पावसाने उघडीप दिल्यामुळे जनजी संजीवन पूर्वपदावर येण्याची शक्यता वर्तवली जाते नमस्कार आ, मी राहुल कर्डिले जिल्हाधिकारी नांदेड सर्व नांदेडकरांना माझं आव्हान आहे की आता आज जो दिवसभर आपल्याकडे पाऊस झाला आहे तो आता थांबलेला आहे परंतु तरी पण आपण आज सतर्क राहावं कारण पाण्याची पातळी खाली जाते आहे पाऊस थांबला आहे परंतु यानंतर काही साथीचे आजार किंवा इतर आजार पसरू शकतात तर त्या अनुषंगाने महापालिका आणि आरोग्य टीम यांना पण आम्ही सतर्क केलं आहे आणि त्यानंतर मग जे काय स्प्रेईंग असेल फॉगिंग असेल किंवा मेडिसिनची उपलब्धता या अनुषंगाने आम्ही कारवाई करू परंतु आपणही आपल्या आरोग्याची काळजी घ्या हे सगळ्यांना आव्हान आहे सद्यस्थितीमध्ये आपल्या विष्णुपुरी डॅममध्ये येणारी जी आवक आहे ती कमी झाली शहाऐंशी हजारापर्यंत ती गेली त्यामुळं विष्णुपुरीतून जो होणारा डिस्चार्ज आहे तो एक लाख सहा हजार होता तो आपण आता एक किट बंद करून तो शहाण्णव हजारपर्यंत कमी करण्याचा आपला प्रयत्न आहे आणि पोचंपाड डॅम आहे तिथून होणारा विसर्ग आता साडेपाच लाख क्यू क्युसेक्स आहे तिथल्या इरिगेशन सेक्रेटरी प्रशांत पाटील साहेबांना मी बोललोय तर ते पण प्रयत्नशील आहेत की तो तेवढाच कंटिन्यू राखतील जेणेकरून आपला धर्माबाद भाग बिलोली आणि काही प्रमाणात आपला जो देगलूर एरिया आहे तिथला प्रेशर थोडा कमी होईल दुसरी गोष्ट म्हणजे अहमदपूर उदगीर आणि बिदर यांच्याही मी सातत्याने संपर्कात आहे बिदर कलेक्टर आणि लातूर कलेक्टर यांच्याशी माझं बोलणं झालंय आणि सुदैवाने कुठला अलर्ट तिकडं नाही आहे पाऊस तिकडं कमी थांबला थांबलाय त्यामुळं मनारसमध्ये कॅचमेंट येणारं जे पाणी आहे ते, ते पण आपलं कमी होईल आणि परिस्थिती थोडीशी पूर्वपदावर येईल अशी अपेक्षा आहे तथापि आपण पुढचे दोन तीन दिवस सतर्क राहावं आणि कुठली गोष्ट असेल तर प्रशासनाशी संपर्क साधावं धन्यवाद गंगाधर गंगासागरे एमसे न्यूज नायगाव नांदेड